या लाभार्थीसाठी पुन्हा E-KYC सुरू, 1500 रुपये मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत E-KYC करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. हा निर्णय आलेला आहे 6 फेब्रुवारी 2026. तर लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त उर्वरित राहिलेल्या किंवा चुकीची E-KYC झालेल्या महिलांना आता ही दिलासा देणारी अपडेट आहे. तर लवकरात लवकर E-KYC करून पूर्ण करून घ्यावे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी EKYCच्या माध्यमातून 31/12/2025पर्यंत आधार ऑथेंटिकेशनद्वारे E-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. परंतु सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थी महिलांकडून लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचे पर्याय निवडताना चुकीचा पर्याय निवडला गेला असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे योजनेतील निकषाच्या अनुषंगाने सदर लाभार्थी महिलांची सखोल तपासणी करून लाभार्थ्याची पात्रता अपात्रतेची प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याबाबत सर्व संबंधित जिल्हाधिकारी यांना 20/1/2026 अन्वये कळवण्यात आले होते. तथापि सदर लाभार्थीची जलद गतीने पडताळणी करण्याकरता ऑनलाईन EKYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी देण्यात यावी अशी मागणी योजनेच्या लाभार्थ्यांकडून व क्षेत्रीय कार्यालयाकडून होत आहे. त्या अनुषंगाने ऑनलाईन EKYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्याप्रमाणे शासन परिपत्रकसुद्धा निघाले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दिनांक 31/12/2025पर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी E-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे, तथापि सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कंत्राटी कर्मचारी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजरचुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेल्या अशा लाभार्थी महिलांसाठी ऑनलाईन EKYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी 31/3/2026पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक अपडेट आहे की उपरोक्त अनुषंगाने योजनेच्या पोर्टलवर सुधारणा करण्यात आली आहे. तर यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार नसल्याची नोंद घेण्यात यावी असं या परिपत्रकाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.